सध्या पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीमध्ये आपण खराबवाडी या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सौ प्रियंकाताई अमोल पाटोळे या नाणेकरवाडी पंचायत समिती गण यामधून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहेत. ताई, तुम्ही कोणता विषय घेऊन मतदाराकडे जात आहे?
नमस्कार, मी प्रियंका अमोल पाटोळे. मी नाणेकरवाडी गणातून अधिकृत उमेदवार आहे.
नाणेकरवाडी पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवत असताना तुमचं विजन काय आहे?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी अमोल बाळासाहेब पाटोळे, माझी धर्मपत्नी प्रियंका अमोल पाटोळे ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहे. तर आपण सर्वांना मी विनंती करेन की आम्ही ह्या गणामध्ये विशेषतः तीन गावांमध्ये खरावाडी असेल, नाणेकरवाडी असेल आणि मिरदवडी असेल, या परिसरात आम्हाला लहानपणापासूनची या परिसराची माहिती असल्यामुळे येथील अडचणी, प्रश्न, इथल्या समस्या, येथील लोकांच्या अडचणी, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, कामकऱ्यांच्या या अडचणी माहीत असल्यामुळं आम्ही ही निवडणुकीला सामोरे जात आहोत.
दादा, या प्रभागामधील मूळ समस्या काय आहे?
या प्रभागातले मूळ समस्या म्हणजे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चाकणची ट्रॉफिक असेल. आम्हाला आमची जी चाकण ते तळेगाव जो महामार्ग आहे याच्यावरती सातत्याने ट्रॉफिकचा प्रश्न उभा राहतो. त्यानंतर दुसरा कचऱ्याचा आणि दुर्गंधीचा हा इतका भीषण प्रश्न झालेला आहे की याच्यातनं इथलं नागरिक, लहान मुलं असतील, तरुण असतील किंवा वयस्कर असतील, यांना या कचऱ्याच्या प्रश्नाला रोजच्या दैनंदिन जीवनात सामोरे जावं लागतं.
दादा, तुमचं पुढील आव्हान काय असेल?
जर आम्ही कमळ या चिन्हावर निवडणूक लढत असताना आम्हाला जर येथील लोकांनी बहुमतांनी जर विजयी केलं तर आम्ही या परिसराचा कायापलट करू. जसं की कचऱ्याचा प्रश्न असेल, दुर्गंधी असेल, याच्यातून होणारे सतत आरोग्याचा प्रश्न असतील, या आम्ही थांबवण्याचा आणि विशेषतः येथील लोकसंख्येवरती आम्ही काम करणार आहोत.
तर तुम्ही नागरिकांना काय आव्हान करता?
आत्ता आम्ही 5 तारखेला नागरिकांना असं आवाहन करेन की बहुमतानी भाजप चिन्हावरती, भाजपच्या पुढील कमळ या चिन्हावरती प्रियंका अमोल पाटोळे याला भरघोसपणाने प्रेम आणि तुमचा आशीर्वाद द्या. येणाऱ्या काळात इथला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्याही भूलतापांना, दोन पैशाच्या आमिषांना बळी पडू नका आणि आम्हाला या काम करणाऱ्या गरीब कुटुंबातील उमेदवाराला तुम्ही भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या. नक्कीच तुम्हाला हनुमानाच्या मंदिरासमोर साक्ष मानून सांगतो की येणाऱ्या काळात हा उमेदवार तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल असेल. कसल्याही प्रकारचं गाफील न राहता 5 तारखेला बहुमताने विजयी करा आणि तुम्हाला या कामाच्या स्वरूपातून आम्ही वेगळीच जबाबदारी तुमच्या समोर आणून ठेवू.
धन्यवाद.
धन्यवाद.